मी ज्यावेळेस तुम्हाला मी सांगितले, काही व्हिडिओ दाखवले ना, पंढरपूरची वारी केली ते आठवते का? त्या वारीमध्ये एकमेव साक्षीदार ओळखीचा कोण असेल तर आमचे सुरेश भाऊ, त्यांच्यासाठी खरंच टाळ्या वाजवा. तोंडाला मास्क लावून चाललो होतो पंढरपूरला, पण वाल्याच्या पुढे गेलो, बुलेटवर महाराज आले आणि महाराजांनी मला ओळखलंच. पण म्हणलं महाराज कृपा करून कोणाला सांगू नका बरं का. महाराजांनी आमचं गुपित गुपितच ठेवलं, त्यामुळे आमची वारी झाली. लय भारी वारी होती. म्हणजे माऊलीना माऊली इथून पंढरपूरला एकटा चालत जाणार, कुणाला जेवाय मागणार नाही, पाच हजार रुपये खिशात आहेत, पाच रुपये खर्च करणार नाही, दिलं कुणी जेवायला तर काही नाही तर उपाशी राहील. भावनीतून बोलून गेलो माऊलींना. साडेआठची शेजारती झाली, जीप खांद्यावर पताका घेतली, कपडे बिपडे काय घेतले नव्हते, तुम्ही माझ्या घरचीच लोक आहेत, आज धोतर वेगळे. जी चालत सुटलं, मला वाटलं पंढरपूर इथंच असेल. रात्री पावणे एक वाजले लागले पाय दुखायला, लोहगावला पोचलो एअरपोर्टला. म्हणलं बोलून चूक केली गाड्या. पण जात असताना मनामध्ये एकच भाऊ की माऊलीनं शब्द दिलाय, खोटा नाही ठरला पाहिजे. चालतोय चालतोय, लोकांचे ओ माऊली चला गाडी सोडतो पुढे. रात्रीचे दीड वाजता पोरग चालत चालले. नाही हो मी चालत जायचा संकल्प केलाय. नाही का मग जरा शंभर रुपये. पुण्यातली माणसं, भाऊ पैसे नको मला, माझ्याकडेच पैसे नाही, पैसे धरा नाही तर गाडी बसा. त्यांचा मान राखायला शंभर दोनशे रुपये घ्यावे लागले. साडेचारला हडपसरला पोहोचलो, तोपर्यंत सात आठ जण बसली. गाडी बसा नाही तर पैसे धरा. मी मनात म्हणायचो, अरे तुम्ही म्हणताय पैसे धरा, तुम्ही म्हणताय गाडी बसा, अरे कुणीतरी म्हणा चला वडापाव खाऊ, कुणीतरी म्हणा भूक तरी लागली पण बोलू शकना ना. मग मी जपलं ते तत्व आणि सकाळी साडेआठला इथं पोहोचलो आपल्या दिवे घाटाच्या पायथ्याला. आणि तिथं विसावाय माऊलींचा असं पोटाला अशी मिठी मारली आणि माऊलींच्या विसाव्याकडं एक टक पातून डोळ्यातून घाळाघाळा पाणी. तरुण पोरांना सगळं सहन होतं पण भूक काही सहन होत नाही. मला केळी तशी आवडत नाही आणि डोळ्यातून पाणी होते, पण ऐसी कळवळ्याची जाती. माऊलींनी तिथे एक अज्ञात व्यक्ती लावला आणि त्यांनी चार केळी दिली. आदेशासारखी भरभर खाल्ली, अख्खा दिवे घाटच चढला. पण दिवे घाट चढत असताना एवढा मोठा फोड खालच्या तळपायातून वरती आला. आता एक किलोमीटर चालण्यासाठी एक तास लागायचं, लंगडतच चालायला लागायचं. मला वाटायचं फोड फुटला ताई की माझी वारी इथं संपली, चालणार आहे ती. मग रात्रीचं झोपताना महाराज कुठं झोपायचे, अख्खी जेजुरीपासून सगळी लोक ओळखीची. रात्रीचं झोपताना एखाद्या वावरात झोपायचो. असं नाही की रात्र आली की झोपा, रात्र तर रात्र चालायचो, पाय दुखला की झोपायचो, एवढंच करायचो. पण रात्रीचं झोपताना उन्हाळ्याचे दिवस, रामनवमी चालते आणि मग ती धोतर अंगावर घ्यायचं, मच्छर चाललं की झोपायचं. पण धोतर काळं कुठं झालं, झेंडा घासून घासून सदरा फाटला. काकांचं दर्शन घेतलं आणि चालत चाललं. मनामध्ये एकच भाव की त्या विठुरायापर्यंत पोहोचायचे. विचार करा, या माता माऊली तुमचं पोरग कुठं चिखलात पडलं, तुम्ही काय करता, लगेच त्याला गन पावडर करता, आंघोळ घालता ना. मग जगाची माय असणाऱ्या विठुरायाला सहन होईल का? काकांच्या मंदिराच्या थोडं पुढं आलो, एक माणूस आला आडवा. तुम्ही एखाद्या वारकऱ्याला काय देताल व?
दहा रुपये चहाला देताल, शंभर रुपये जेवायला, तर ह्याच्या पलीकडे काय देणार आहे आपण? तो माणूस म्हणला माऊली धरा धरा, तसा निघून गेला. त्यामध्ये नवीन धोतर, नवीन उपरण, नवीन सदरा, हे कुणी द्यायला लावलं? त्या विठुरायाने. एवढा मनामध्ये शाश्वत अनुभव आला ना, तिथून पुढे सातव्या दिवशी पंढरपूरला पोहोचलो. सांगण्यासारखे खूप आहेत अनुभव आमच्यासारख्या. बघा एका ठिकाणी म्हणतात वाळवंटात पाणी लागणं जितकं कठीण आहे ना, तितकंच कठीण तरुणपणामध्ये अध्यात्माची गोडी लागणं कठीण आहे. आणि ते आम्ही अनुभवतोय. हे स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे महाराज, आणि हे आम्ही स्वतः अनुभवतोय. अनुभवाचे बोल आहेत. असंच नाही अध्यात्म कमी आज वाचलं असलं आम्ही, परंतु हृदयापासून त्या भगवंताला अनन्य भावाने आम्ही शरण गेलोय. जो मज होय अनन्य शरण, देव छाती ठोकून म्हणतो मीच एक आहे, मला शरण या. तर तुम्ही सगळे या सप्ताहाच्या निमित्ताने रानावनात होई काम करतात. महाराज एका गावामध्ये kirtan चाललेलं, आम्ही असं टाळ घेऊन कोपऱ्यामध्ये उभं होतो. kirtan चालले, कीर्तनकार kirtan सांगतात. तेवढ्यात एका गायकाने प्रमाण दिलं, ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खणन द्वारकेचा राणा पांडवा घरी. महाराज म्हणले प्रमाण काही बसत नाही. ते म्हणले गायनाचार्य माऊली काही खोटं बोलतात का? महाराज म्हणले माऊली खोटं बोलतात असं म्हणत नाही, पण आता अभंगाला प्रमाण बसत नाही. जी त्या दोघांची जुंपली, रानावानातून काम करून आलेली माणसं जेवढी झोपली, कीर्तनकार म्हणायचा मला कमी समजतो का, थांब गावातून गाड्याच बोलावतो. ह्यो म्हणायचा ह्यांची जी झोपली खाली ऐकण्यात, हो जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. मला सांगायचं एक आहे, जी लोक रानावनात काम करतात, दिवसभर इकडे तिकडे जातात, कष्ट करतात, रात्रीच्या वेळेस तुम्ही खरं आराम करायला पाहिजे, पण आपला आरामाची वेळ बाजूला ठेवता, सुख सुविधा बाजूला ठेवता आणि विठुरायाचा या अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करून इथं ज्ञानाचं अमृत प्राशन करायला येतात. आपली जबाबदारी वाढते महाराज. आपण इथं सासू सुनांच्या गप्पा सांगण्यापेक्षा यांना अध्यात्माचं तत्वज्ञान जितक्या सोप्या भाषेत देता येईल तेवढं देणं आपली जबाबदारी वाढते. शेवटच्या क्षणात तुकोबाराय आपल्याला काही गोष्टींची उकल करून देतात. एखादं खानदान, एखादं कुळ पूर्वी फार आध्यात्मिक होतं, तर येणाऱ्या वंशामध्ये तेवढीच अध्यात्माला जपणारी पिढी येईल याची शाश्वती नाहीये. बऱ्यापैकी आपण म्हणतो अरे ह्याचं पोरग चुकीचं निघलं बरं का, दारुड निघलं, बापाला काही संस्कार देता आले नाही असं आपण म्हणतो. असं नाही म्हणता येणार. अहो विचार करा, भगवान कृष्ण, कृष्ण तर अष्टपैलू चौसष्ट कलांचे अधिपती होते, तरी पण भगवान कृष्णांची मुलं कशी निघली महाराज?
सांबाचं उदाहरण पाहायला गेलं तर एका ऋषींची थट्टा करायचा प्रयत्न केला, शेवटी त्याच्या एका थट्टेपायी अख्ख्या कुळाचा नाश झाला. तिथं ऋषींनी शापच देऊन टाकला, जी पोटाला बांधून आलाय ना याच मुसळाने तुझ्या अख्ख्या वंशाचा नाश होईल. तो वंश काय काळाण्यांचा वंश नव्हता किंवा तुमच्या माझ्यासारख्या कदम पवारांचा वंश नव्हता, तो यादवांचा वंश होता आणि अख्ख्या कृष्णाच्या वंशाचा नाश झाला. आपण म्हणणार का कृष्णाला संस्कार नाही देता आले? शांती ब्रह्म एकनाथ महाराज ज्यांचं नामस्मरण केलं, ज्यांचा उल्लेख केला तरी पण आपल्या मनात शांती अशी अथांग पसरली. त्यांचा पुत्र हरिदास, त्याला जे शक्य नाही झालं ते पुरणपोळ्या नावाच्या एका साध्या शिष्याने तो ग्रंथ पूर्ण केला. आपण म्हणणार आहे का की नाथ महाराजांना संस्कार नाही देता आले? आपण एखाद्या पुत्राच्या चुकीच्या कार्यामुळं त्याच्या वडिलांना दोषी मानणं हे फार चुकीचं आहे. अहो साधं उदाहरण घ्या, पांडवांचा अखेरचा वंश राहिलेला परीक्षित आणि परीक्षितीचा मुलगा जन्मेजय. आता हा जन्मेजय कायम आपल्या पंजोबांना, आपल्या वंशातल्या सगळ्यांना नावं ठेवायचा. ह्यांना अक्कलच नव्हती म्हणायचा. माझ्या पंजोबांना काय अक्कल नव्हती बरं का, कशाला जुगार खेळायला गेले, कशाला द्यूत खेळायला गेले, सारखी नावं ठेवायचा. पण वेदव्यास महर्षी जे सगळे आधी आहेत, चिरंजीवी पण आहेत बरं का, हे वेदव्यास महर्षींना खटकत होतं. त्यांनी त्यांच्या शिष्यांना त्या जन्मेजयची समजूत घालायला पाठवलं. अरे तू तुझ्या वंशातल्या पूर्वजांना नावं नको ठेवू, त्यांच्यामुळे तुझं सगळं चाललंय. आज तू हे जे राज्य उपभोगतोय ना त्यांची कृपा आहे. मग ते वेदव्यास महर्षींचे शिष्य तिथं आले हस्तिनापूरला आणि ते म्हणजे वैश्यमुनी, वैशंपायन मुनी आले आणि ते जन्मेजयला समजावून सांगता येते, तुम्ही तुमच्या पूर्वजांना नावं ठेवताय याला काहीच अर्थ नाही. जन्मेजय काय म्हणायचा माहितीये का? म्हणायचा की माझ्या वडिलांकडून चुकून त्यांच्याकडून एका ऋषीचा कोणता अपमान झाला, त्यांच्या गळ्यामध्ये त्यांनी काय टाकला होता, पाणी नाही दिलं म्हणून साप टाकला. जर सापाने चावून माझ्या वडिलांचा अंत झालाय ना, या पृथ्वीवर मी सापच ठेवणार नाही. त्यांनी यज्ञच आयोजित केला, अख्ख्या ब्राह्मणांना बोलवलं आणि यज्ञच आयोजित केला. अख्ख्या पृथ्वीवरचे साप सगळे त्या हवेतून यायचे, त्या यज्ञकुंडामध्ये जळायला खाक व्हायला लागले, खाक व्हायला लागले. आता देवा, पण तेवढ्या त्याच्या मनामध्ये एक पाल खटकली, अरे सगळ्या प्रकारचे साप येतात पण माझ्या वडिलांना जो ज्या जातीचा साप दंश केलाय तो म्हणजे तक्षक, तो काय आला नाही. ब्राह्मणांना म्हणला त्याला आव्हान करा. मग ओम तक्षाय स्वाहा, ओम तक्षाय स्वाहा, तक्षक नागच आहे ना, काय आहे ना. ब्राह्मण म्हणले तक्षक नागाने ना इंद्रदेवाच्या असणारा उल वेढा मारलाय. म्हणले मग मंत्र बदला, मग ओम इंद्राय तक्षाय स्वाहा, इंद्र तक्षा सकट तिथं येऊन खाक होऊ द्या. पण इंद्रदेव चतुर होते, ब्राह्मणाचा अवतार घेऊन रूप घेऊन आले आणि त्याला त्याच्या मनामध्ये द्वंद्व निर्माण केलं आणि जन्मेजयने तो यज्ञ थांबवला. मग जन्मेजयच्या मनामध्ये मग ब्राह्मणांबद्दल द्वेष, त्याने अख्ख्यांना ब्राह्मणांना आपल्या गावातून बाहेर काढायचा ध्यास धरला.
जन्मेजय जो होता ना त्याच्याकडून एक गोष्ट आपल्याला शिकण्यासारखी आहे बरं का. मग जन्मेजयकडून एवढी पाप झाली. मग वैशंपायन मुनी म्हणाले, अरे तुझ्याकडून खूप पाप झाली, तू तुझ्या पूर्वजांना नावं ठेवली, तू नको नको असे यज्ञ आयोजित केले, त्या पापातून तुला जर मुक्तता पाहिजे असेल तर तू काय ऐक, हरिकथा ऐक. तू काय ऐक, पोथी ऐक. आता वैशंपायन मुनींनी असं म्हणलं तेव्हा पोथीच ऐकायची ना, ऐकतो की. पण वैशंपायन मुनी म्हणायचे श्रद्धा वानम लभते ज्ञानम, म्हणायचे श्रद्धेने ऐकशील तर ज्ञान प्राप्त होईल आणि शंका निर्माण करशील तर तुला पाप लागल. तो म्हणायचा ऐकायचे ना, मी ऐकतो म्हणला आणि बसला ऐकायला. झाली वैशंपायन मुनीची कथा चालू झाली आणि मग वैशंपायन मुनी सांगत होते की द्रौपदीला वस्त्रहरण करण्याकरिता दरबारात आणलं, दुःशासनाने द्रौपदींची साडी ओढली वगैरे. त्या ओढ्यात हा उठला आणि म्हणला मला काही पटत नाही म्हणला, जर भगवान कृष्ण देव होता तर त्यांनी पांडवांना अडवायला पाहिजे होतं की तुम्ही द्यूत खेळायला जाऊ नका, देव काय देव बिव नव्हता. मग वैशंपायन मुनी म्हणाले अरे जे आपल्या भाग्यात लिहिलंय ना ते तसंच होणार आहे. कृष्णाने जरी युधिष्ठिराला सांगितलं असतं ना तुम्ही द्यूत खेळायला जाऊ नका, तरी पण ते खेळायलाच गेले असते. तर तो वेळेस जन्मेजय म्हणला असं काय बोलताय तुम्ही, माझं भविष्य सांगा माझं, मग मी बघा करतो, मी बदलून दाखवतो. ते वैशंपायन मुनी म्हणाले ठीक आहे जन्मेजय, मी तुला तुझं भविष्य सांगतो, पण जे व्हायचे ते तसंच होणार आहे. म्हणला सांगा. जन्मेजय तू ही कथा संपल्यानंतर सातव्या दिवशी तू तुझ्या दरबारात बसला असेल सिंहासनावर, आणि तेवढ्यात एक तुझा सेवक धावत येईल म्हणाल महाराज एक व्यापारी काळा घोडा घेऊन आलाय, मी तुला सांगतोय काळा घोडा घेऊ नको, पण तू काळा घोडा घेशील. बरं घेतला तर घेतला, मी तुला सांगतोय काळ्या घोड्यावर बसून फिरायला जाऊ नको, तू सैर करायला जाशील. बरं गेला तर गेला, मी तुला सांगतोय सैर करायला गेल्यानंतर नदी किनारी एक तुला एक सुंदर महिला दिसल, तिच्यासोबत बोलू नको, पण तू तिच्यासोबत बोलशील. बरं बोलला तर बोलला, मी तुला सांगतोय तिच्यासोबत लग्न करण्याची तुझी इच्छा निर्माण होईल, तू तिच्यासोबत लग्न करू नको, पण तू तिच्यासोबत लग्न करशील. लग्न केलं तर केलं, मी तुला सांगते ज्या वेळेस अठरा ब्राह्मणांची मुलं जेवायला बसतील, तू तुझ्या बायकोला जेवायला वाढायला लावू नको, तू तिला वाढायला लावशील. लावलं तर लावलं, ज्यावेळेस तुझी बायको त्या अठरा ब्राह्मणांच्या मुलांना भात वाढत असेल तेवढ्यात मंद हवेची झुळूक येईल आणि त्या हवेच्या झुळुकीने तुझ्या बायकोचा पदर हलल आणि पदर हलला ते अठरा ब्राह्मणांची मुलं हसतील, तुला राग अनावर होईल आणि एका तडाख्यात तू अठराची अठरा ब्राह्मणांच्या मुलांची मुंडकी धडा वेगळी करशील. सगळं भवितव्य सांगितले, भविष्य सांगितले. जन्मजय म्हणला गुरुदेव मी काळा घोडा घेणारच नाही, बाकीचं होणारच नाही. म्हणजे बघू.
कथा संपली. सातव्या दिवशी जन्मजय आपल्या दरबारात बसलाय. त्याच्या मनामध्ये माहिती होतं की आता काय होणार आहे. तेवढ्यात एक सेवक धावत आला, महाराज महाराज, एक व्यापारी असला काळा घोडा घेऊन आलाय ना की अख्ख्या सम्राटांजवळ कुणाकडेच नाही, तुमच्या वडिलांकडे पण नव्हता. त्याला आठवलं, गुरुनी सांगितले काळा घोडा घेऊ नको. ते जन्मजय म्हणतं, मी काय काळा घोडा घेणार आहे का, बघायला काय जाते. ते गेलं बघायला, काळा घोडा बघितला, हातबीत फिरवला, म्हटलं अरे असल्या घोड्यावर बसून जर सैर नाही केली तर जीवनात येऊन केलं काय. त्याला आठवलं, गुरुनी सांगितले सैर करायला जाऊ नको. तो म्हणतो मी नदीवर फिरायला गेलो, मी कोणत्याच महिलेसोबत बोलणार नाही. ती गेलं फिरायला, सैर करायला गेलं तर त्याला अतिशय सुंदर महिला दिसली. त्याला आठवते, गुरुनी सांगितले तिच्यासोबत बोलू नको. म्हणतो मी काय लग्न करणार आहे का, बोलायला काय जाते. ती गेलं बोलायला, ती इतकी म्हाताळ बोलायला लागली. तो म्हणतो हिच्यासोबत लग्न नाही केलं तर जीवनात केलं काय. त्याला आठवतं लग्नच ठेवतो, मी तिला जेवायलाच वाढ नाही लावणार. लग्न होतं, अठरा ब्राह्मणांची मुलं जेवायला बसतात, पण त्याला आठवतं जेवाय वाढायला लावायचं नाही. ती बायको येते त्याची, ओ त्या जरा जेवायला वाढते. ते म्हणतो नाही नाही काय पण कर, पण जेवाय वाढू नको. मग ते अहो तुम्ही खानदानी एवढे चांगले राजवैभवातले, मला वाटलं तुम्ही ब्राह्मणांची सेवा करून देताल आणि अडवता. हो बाजूला, नवऱ्याकडून भात त्याचं घमेलं ओढून घेतलं आणि त्या अठरा ब्राह्मणांना ती भात वाढायला लागली. मंद हवेची झुळूक आली, तिचा पदर हल्ला आणि अठरा ब्राह्मणांची मुलं हसली. त्याला राग अनावर झाला. एका तडाख्यात त्या जन्मेजयने अठराशे अठरा ब्राह्मणांच्या मुलांची मुंडकी धडाच्या वेगळी आणि धावत गेला. गुरुदेव, सगळं भविष्य सांगितलं होतं ना, जसंच्या तसंच घडलं. म्हणला गुरुदेव माफ करा माफ करा, माझ्याकडून चूक झाली, यापुढे परत होणार. गुरुदेव म्हणले अरे तू आता आल्या पावली घरी जा, तू परत जरी गाथा ऐकायला बसला नाही कथा, तुझ्या मनात परत शंका निर्माण होणार आहे. गुरुदेव अहो एवढं सगळं डोळ्यासमोर घडलंय, आता कशी शंका निर्माण होईल? तुम्ही म्हणला ना सूर्य पश्चिमेला उगवतो, मी पश्चिमेलाच म्हणणार. झाली कथा परत चालू. मग गुरुदेव सांगतात, आणि मग कुरुक्षेत्रावर युद्ध चाललंय, दुर्योधन आणि भीम एकमेकांसमोर आले. भीमाला राग अनावर झाला. भीमाने दुर्योधनासमोरच्या हत्तींच्या सोंडेला असं धरलं, गोल गोल फिरवलं आणि दिला आभाळात फेकून. भीमाने द्वारका युगामध्ये फेकलेले हत्ती आभाळात या पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या पलीकडे गेले आणि आजही हजारो वर्ष झालं ते ब्रह्मांडामध्ये गोल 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 फिरतात. जन्मजय खाली बघून म्हणतं, असं कुठं असतं का? म्हणजे तुला सांगितलेलं शंका निर्माण करू नको. आणि मग जन्मजयला मांडीला कोड आले, कोड. माता माऊली हे का सांगतोय माहिती का? तुमच्या कौतुकासाठी सांगतोय. आज आम्हाला किती अध्यात्म माहिती आहे माहिती नाही, पण तुमच्या डोळ्यांकडे पाहिल्यानंतर, तुमच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर मला एवढंच कळतं, तुमच्या हृदयामध्ये असणारे त्या विठुरायाबद्दलची श्रद्धा प्रत्येक क्षणाला तुमच्या नजरेतून मला झळकताना दिसते. ती मला इथे इथे मग परावर्तित करून माझ्या हृदयातलं ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवते. आम्ही ज्ञानाने एवढं संपन्न नाहीये, पण तुमच्या हृदयामध्ये असणाऱ्या श्रद्धेच्या त्या ताकदीमुळं आमच्या मुखातून भगवंताच्या या कलेचं, या भगवंताच्या कथेचं उच्चारण होते. आणि हे सगळं होत असेल आणि तुमची भगवंताबद्दलची भक्ती एवढी वाढत असेल तर तुकोबाराय अभंगाच्या अंतिम चरणात तेच सांगतात.